Shri Swami Samarth. मी आहे पंकज आणि आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे फूड अँड ट्रॅव्हल बनी.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं.
तर थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा विषय काय आहे. तर आज आपण घेऊन येतोय खास महिलांसाठी अशा रेडीमेड रंगोली. जोशी क्रिएशन्स घेऊन आले खूप सारे असे, म्हणजे बोलू शकतो की भरपूर असे आपल्याला रंगोळीचे प्रकार तुम्हाला बघायला भेटेल, ते सुद्धा रेडीमेड. म्हणजे जास्त आता मेहनत करायची गरज नाही आहे. आपण असं अल्प अशा वेळामध्ये तुम्ही जे ते छान आणि सुंदर अशा सणांसाठी रंगोळी जे आहे ते घरामध्ये बनवू शकता. आजकाल काय होतं की रंगोळी काढायला खूप वेळ लागतो, तर आता त्याच रंगोळीसाठी लगेच लगेच व्हायला पाहिजे किंवा जास्त वेळ न लागता असं कमीत कमी वेळामध्ये जोशी क्रिएशन्स घेऊन आले खूप साऱ्या सुंदर अशा रंगोळीच्या डिझाईन्स आणि MDF rangolis वगैरे खूप साऱ्या बऱ्याचशा ऑप्शन्स आहेत. मला फारशा माहिती नाही आहे. तर चला आपण ताईंच्या स्टॉलवर जाऊ आणि बघू कुठले कुठले ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि तुम्हीसुद्धा नक्कीच ह्या सणांसाठी, आता दिवाळी येते वगैरे, नवरात्री येते किंवा महालक्ष्मीचे गुरुवार वगैरे येत आहेत, तर त्यासाठी तुम्ही जे आहेत त्या रंगोळी घेऊ शकता. म्हणजे प्रत्येक सणांसाठी तुम्ही या रंगोळीचा वापर करू शकता. रियुजेबल आहेत, वॉशेबल आहेत. तर जाऊ आपण डायरेक्ट, जास्त वेळ न घेता बघूया. आणि तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्कीच ताईंकडून खरेदी करा. ताईंकडून जे आहे ते पूर्ण वस्तू जे आहे ते ऑनलाईनसुद्धा मिळून जातात आणि भरपूर सारे ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहेत. तर चला ताईंच्या स्टॉलवर जाऊ आणि बघू कुठल्या कुठल्या रांगोळीज अवेलेबल आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटेल ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझं नाव सुनीता आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन. जोशी क्रिएशन दरवेळेला नवीन नवीन रांगोळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या घेऊन येत असतात वेगवेगळ्या सणांसाठी. आता नवरात्र आणि दिवाळी येणार आहे, मग त्यासाठी आम्ही छान छान रांगोळ्या घेऊन आलेलो आहोत. सगळ्यात तुम्हाला पहिल्यांदा मी MDF दाखवते. ह्यात तुम्हाला जस्ट फक्त कलर भरून ठेवायचा आहे. ह्याची कॉस्ट 75ला सिंगल आहे आणि तुम्ही पेअर घेतली तर 150ला येते. त्यानंतर मग हे पॉलिमर प्लास्टिक रांगोळ्या तुम्हाला दिसतील. नथ, 33 गोपद्म, हे वेगवेगळ्या प्रकारचे लक्ष्मीची पावलं, त्यानंतर सरस्वती, गणपती, ओम श्री स्वस्तिक आणि बाकी लक्ष्मी यंत्र. त्यानंतर आपले हे गणपती हा गोपद्माचा आहे, कमळ आणि आपले हे 4 लक्ष्मी यंत्र आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी पद्म पण मिळणार, मंडला पण आहे, कुबेर यंत्र पण आहे. आणि त्यानंतर ही साऊथ इंडियन रांगोळी आहे, कोलम आणि पद्मजा, हे सगळे डिझाईन त्या आहेत. त्यानंतर ज्यामध्ये तुम्हाला मिळणार बॉर्डर पट्टी उंबरट्यावरती.
ओके.
हा, हे तुम्हाला सगळ्या बॉर्डर पट्ट्या मिळणार वेगवेगळ्या डिझाईनच्या. आता ह्याच्यामध्ये आणि ही जी तुम्हाला रांगोळी दिसते ना, ही संस्कार भारती रांगोळी आहे.
अच्छा.
हे तुम्हाला 19 डिझाईन्स दिसतील ताटाभोवती.
ओके.
आता ह्या सगळे प्लॅस्टिक मोल्ड आहेत, हे सगळे वॉशेबल आहे, सगळे पाण्याने आणि साबणाने तुम्ही वॉश करू शकता.
ओके.
पण ही रांगोळी मांडायची कशी, तर एका खाली तुम्ही बेसला एक तर आपले MDFचा पुट्टा घ्या किंवा असं ताट घ्या, त्यामध्ये रांगोळी पहिला चाळणीने पसरवा, कलरफुल रांगोळीचा बेस बनवा आणि त्यावर तुम्हाला ही रांगोळी मोल्ड ठेवून द्यायची आहे.
Okay. ओके. ओके.
ही जी व्हाईट मोल्ड आहेत हीच तुमची रांगोळी आहे.
ओके.
म्हणून ह्या मोल्डचा कलर व्हाईट ठेवलेला आहे. तुम्हाला बेस फक्त कलरफुल बनवायचा आणि त्यावर फक्त हे मोल्ड ठेवून द्यायचे.
डायरेक्टली मांडायचे.
तुम्हाला वाटलं की मी उचलल्यावर खाली छापा येईल, तर छापा येणार नाही.
हां, नाही आहे त्याच्यावर.
फक्त तुम्हाला हे मोल्ड मांडून ठेवायचे आहे. आता हे संस्कार भारती रांगोळीचे फिक्स एकूण डिझाईन्स असतात, तर त्याचा वापर करून आम्ही लहान लहान कॉम्बो तयार केलेत रांगोळीचे.
ओके.
वर डिझाईन दिसते तेच मोल्ड तुम्हाला आतमध्ये मिळणार.
अच्छा.
हे 80 रुपयाला एक आहे.
ओके.
ह्यात तुम्हाला डिझाईन्सचे 14 अवेलेबल आम्ही केलेले आहेत.
अच्छा, म्हणजे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हां, ऑप्शन अवेलेबल आहेत. ह्यामध्ये तुम्हाला जर मोठी साईज रांगोळी पाहिजे तर तुम्ही सेट ऑफ 2 घेऊ शकता.
ओके. ओके.
म्हणजे 19 डिझाईन्स आहेत, तर प्रत्येक डिझाईनचे 2-2 मोल्ड, म्हणजे 38 मोल्ड एका बॉक्समध्ये मिळतात.
ओके. अच्छा.
ह्याची कॉस्ट 300 रुपयाला येते.
अच्छा.
मग ह्यात सेट ऑफ 4 म्हणजे एका डिझाईनचे 4-4 मोल्ड, त्याची कॉस्ट तुम्हाला 450 रुपयाला येते.
अच्छा.
आणि त्यानंतर मग तुम्हाला हे दाखवते मी फॉर्म सीटची रांगोळी. पाठी तुम्हाला फॉर्म सीट दिसतोय, ह्याला ग्लिटर पेपर आम्ही यूज केलेला आहे आणि वरती पॉलिमर प्लास्टिक रांगोळी आम्ही स्टिक केलेली आहे.
अच्छा. हं. अच्छा.
ह्या 3 पट्ट्या आहेत, ह्या तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठेही रांगोळीचं डेकोरेशन बनवू शकता.
ओके.
फक्त ह्याला 2 वे टेपने स्टिक करा.
अच्छा.
हां, आणि हे तुम्ही रियूज परत करू शकता. ह्याची कॉस्ट नाही जाणार.
ते जाणार नाही ना ते वरचं?
ह्याची कॉस्ट तुम्हाला 600 रुपयाला 3 पट्ट्या मिळतात.
अच्छा. ओके.
ह्यात तुम्हाला डिझाईन्स आणि कलर अवेलेबल आहेत. मग आलं आपलं हे केळीचं पान. हे फेल्ट फॅब्रिक कपडा आहे. हा वॉशेबल आहे, मशीन वॉश आणि हँड वॉश आहे. ह्याची कॉस्ट 300 रुपयाला आहे. हा 200 रुपयाला येतो, हा 100 रुपयाला येतो.
अच्छा.
त्यामध्येच आम्ही विड्याचं पान आणि आंब्याचं पान आणलेलं आहे.
अच्छा.
हे सिंगल 40 रुपयाला एक आहे, हे पण 40 रुपयाला एक. पण जेव्हा तुम्ही 10-10ची क्वांटिटी घ्याल तर तुम्हाला 30 रुपयाला एक येणार.
अच्छा.
आता दिवाळीसाठी आम्ही हे तुलसी वृंदावन पण आणलेलं आहे.
ओके.
हा एक 50 रुपयाला आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये 1 चमचा पाणी, 2 चमचा तेल आणि वात अशी स्प्रिंग तुम्हाला दिली जाते, तुम्हाला तयार करायची आहे.
अच्छा.
हा कमीत कमी 8 तास दिवा चालतो.
अच्छा. याची प्राईस काय असणार आहे?
ही 50 रुपयाला एक आहे, 100ला 2.
अच्छा. अच्छा.
कलर तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे त्याच्यामध्ये, 6 ऑप्शन्स आहेत.
अच्छा.
त्यानंतर ही ब्लॅक पट्टी तुम्हाला दिसते, ही MDFची आहे.
हं. हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
हां, तर तुम्ही हे तुमच्या घरामध्ये किंवा डोअरवरती प्लेट तुम्ही यूज करू शकता. देवाऱ्यामध्ये पण तुम्हाला लावता येते, कोणाला गिफ्टिंग पण देता येते.
ही 50ला एक पट्टी आणि दोन घेतलात ना 80ला दोन पट्ट्या या.
त्यानंतर आता हा जो प्रकार आहे हा तुम्हाला दिसतोय MDFचा.
हां.
हे सगळे स्टॅम्पवाले रांगोळी आहेत. म्हणजे छापा, पूर्वी छापा जो वापरायचा तो आम्ही MDF मध्ये आणलेला आहे.
उंबरठा पट्टी आहे, म्हणजे उंबरठ्यावरती. हा, कसं आहे तुम्ही?
अच्छा.
ह्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल होतील. हा 30 रुपयाला एक आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आम्ही दुसरा साईज पण तयार केलेला आहे. ही 40 रुपयाला एक येते. फक्त तुम्ही यामध्ये कलर भरा आणि हे उचला, खाली तुम्हाला एक्झॅक्ट रांगोळी मिळते आणि ते पण क्लिअर मिळते.
अच्छा. डायरेक्टली.
आणि त्यानंतर आम्ही मोठ्या रांगोळ्या पण तयार केल्या ह्यामध्ये. ही 80 रुपयाला एक आहे.
ओके.
ह्यात तुम्हाला डिझाईनचे ऑप्शन्स आहेत.
याच्यामध्ये पण कलर भरायचा त्याला.
हां, ह्यात पण तुम्ही फक्त कलर भरा आणि वरचा हा मोल्ड उचलून घ्या MDFचा, खाली तुम्हाला स्पष्ट एकदम क्लिअर रांगोळी दिसेल.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर मग आमच्याकडे हे MDF मधले 12 इंचाच्या रांगोळ्या आहेत. ही 220 रुपयाला एक आहे.
अच्छा.
ह्यात तुम्हाला फक्त कलर भरायचा आहे आणि जर तुमचं यूज करून होईल त्यावेळेला फक्त हे वरून टॅप करा, त्याला कलर सगळा खाली पडला जाईल.
हां. याच्यामध्ये अजून ऑप्शन्स असतील ना?
ह्याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर मिळतील तुम्हाला.
अच्छा.
220 रुपयाला एक आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर आमच्याकडे काही मॅग्नेट्स आहेत, फ्रीज मॅग्नेट.
हां.
तर तुम्हाला हे स्टडी रूमच्या पण मॅग्नेट्स मिळतील, फ्रीजचे पण मॅग्नेट्स मिळतील. हे कोणतेही कॉस्ट घ्या, 100 रुपयाला एक येते ह्याच्यामध्ये.
ओके.
त्यानंतर आम्ही काही मंत्र कस्टमाइज करतो, म्हणजे कस्टमरच्या व्हॉइसमध्ये किंवा कस्टमर जो ऑडिओ देईल ते पण कस्टमाइज करून देतो आम्ही.
अच्छा. अच्छा.
तर अशा प्रकारे आम्ही खूप छान छान प्रकारच्या रांगोळ्या इथे आणलेल्या आहेत. आमचा स्टॉल नंबर 43, 44 आहे. वसई वेस्टमध्ये वर्तक हॉलमध्ये एक्झिबिशन आहे 18 तारखेपासून 21 तारखेपर्यंत. तर आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या आणि छान छान रांगोळी खरेदी करा. Thank you.
आणि ताई, जर कोणाला ऑनलाईन मागवायचं असेल तर?
हां, तुम्हाला मी त्याचा नंबर देते.
अच्छा.
हे आमचं ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन आणि खाली माझा नंबर तुम्हाला डिस्प्ले होईल बघा.
अच्छा, Purva Khot. अच्छा, म्हणजे आपण ऑनलाईनही मागवू शकतो.
ओके, ऑनलाईन तुम्हाला मिळू शकते हे.
चालेल, thank you.
Thank you.
तर फायनली आजचा हा जो ब्लॉग आहे तो आम्ही इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, रांगोळी याचा आवडला असेल. खूप साऱ्या रांगोळीचे प्रकार बघितले आहेत, सोबतच खूप साऱ्या वेगवेगळ्या सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल आहेत त्यांच्यावर, जसं की केळीचं पान वगैरे आहे ते तुम्ही रियुजेबल करू शकता, नैवेद्यासाठी यूज करू शकता. तसं स्वामींचं एक मंत्र, स्वामींची हे आहे, स्वामींचं म्हणण्यापेक्षा प्रत्येक देवी देवतांचं तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही कस्टमाइज करून सॉन्ग जे आहे ते तुमच्या प्रकारे बनवून घेऊ शकता किंवा वेगवेगळे लागणारे दिवेज वगैरे आहेत. अशा पुष्कळशा ताईंजवळ ऑप्शन्स होत्या, तुम्ही पाहिलेत. नक्कीच तुम्हाला आवडले असेल, आवडल्यास नक्कीच खरेदी करा, ऑनलाईन मागवा किंवा डायरेक्टलीसुद्धा भेटू शकता. ताईंचं ठाण्याला स्टॉल आहे, ठाण्याला ताईंचं दुकान आहे, शॉप आहे, तर तिथेसुद्धा तुम्ही जाऊन घेऊ शकता. कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ॲड्रेस मिळून जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कळवा. भेटूया अशाच एका नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, खात पीत राहा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त महिलांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना या MDFच्या रांगोळी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी त्या नक्कीच ऑर्डर करता येतील, कारण आता आपले सण येत आहेत. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत खात पीत राहा. Bye bye.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं।